तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर आज आहे अनंत चतुर्थी. तर अनंत चतुर्थी असल्यामुळे आमच्या गावामध्ये तीन गणपती अजून बाकी आहेत, त्यांचं विसर्जन व्हायचं आहे. तर आज त्यांचं विसर्जन आहे. आणि आमच्या इकडे जेव्हा अनंत चतुर्थी असते तेव्हा म्हणजे एकाच्या कोणाच्या तरी घरी काहीतरी असं खायला असतं. गेल्या टायमाच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, आमच्यासाठी पोहे होते. आणि ह्या टायमाला आमच्या इकडे उषाताईच्या इकडे आहे, खिरीचा बेत केला आहे. तर ताईने मला खीर बनवण्यासाठी स्पेशली बोलवलं आहे. तर मी आता ताईकडे खीर बनवण्यासाठी जाते आणि मग त्याच्यानंतर आम्ही विसर्जन सोहळा स्टार्ट करू. आणि तुम्ही गेल्या ब्लॉगमध्ये बघितलं असेलच, आम्ही किती धमाल करतो विसर्जनाला. तर आजही होईल. मुंबईवाले तर सगळे गेलेत, पण आम्ही थोडेफार आहोत, पण आज आम्ही मजा करणार आहेत. तर तुम्ही हा ब्लॉग नक्की एंडपर्यंत बघा. आणि आता मी ताईकडे चालले खीर बनवायला, तेही तुम्हाला आम्ही दाखवतो किती मजा करतो आम्ही ते सगळे करताना. तर चला मग. ताई इकडे तयारी करते खिरीसाठी. इकडे आई पण आली आहे आणि इकडे शुभम खायचं काम करतोय. हे काय आहे?
शंकरपाळी.
हा, देवासाठी नैवेद्य गणपती बाप्पाला घेऊन जाण्यासाठी. इथून तुम्हाला ताईचा बाप्पा दिसत असेल.
दीदीचाच बोल बनवून खाते.
काय बोलू का?
माका नाही येत गे.
बरोबर. शंकरपाळी केलं.
दिसो का ती मस्त वाटता शंकरपाळी. होईल घोडा. आणि संध्याकाळी जाऊचा. मी आहे ना, काय रडतो कशाला? ह्याच्यात पण टाकायचंच आहे आपल्याला पाणी.
नाही, तसं नाही. कसं म्हणजे आम्ही आमच्या ह्याका गणपती मग तुमच्या सगळ्यांनी एकत्र येईल ना मग. साखरेची हे दे. भात नाही होत.
मम्मी असती ना माझी उषाताई, मला आणि मम्मीला आम्ही मुंबईला जातो सगळ्यांची खीर बनवायला. हा, आम्हाला दोघींना भारी जमतं. तिची त्या तिच्या ह्याच्यावरनच समजलं, शिऱ्यावर.
पुरणपोळी पण भारी
शाहू पुरणपोळी. तर मंडळी, तुम्ही बघू शकता, खूप छान अशी उकळी आली आहे खीरीला. आणि आता ह्याच्यामध्ये ना मी हे केसर टाकते टेस्टसाठी. केसरने छान स्वाद येईल. तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा खीर कशी दिसते आणि कशी झाली आहे. <laughs> नक्की सांग.
मोरया!
मोरया! मोरया! मंगलमूर्ती मोरया! इकडे बाप्पासाठी दुर्वाचा हार बनवताय ताईने. गो बनवता ना ती. ए, तुमचा गणपती बाप्पा उतरवला खाली? हा की नाही? नाही की हा? हा, आवाज आला, आवाज आला, आवाज आला. गणपती बाप्पा मोरया! बाप्पाला आता उत्तर पूजेसाठी खाली घेतलंय. आता दादा उत्तर पूजा करून घेईल बाप्पाची.
तिथे आणि
तर इकडे दादा उत्तर पूजा करतोय बाप्पाची. शिजोरी दे.
पंजन ते.
पैंजण नाही, पैंजण म्हणता.
काहीतरी बोलू नको.
बाय काय? पैंजण नाही, शिजोरी बाप्पा.
उरली असून जरा उठ बाबा.
शुभम इकडे फुलावरा कापतोय.
अगरबत्ती पण लावून ठेव.
ए, इकडे आता आम्हाला थंडाची सोय आहे आणि इकडे यांचा बाप्पा पण, उत्तर पूजा झाली आहे बाप्पाची. इकडे सगळे रेडी. बाबू, बाबू पण आमचा रेडी झालाय. हाय. आणि इकडे सगळे आमची पब्लिक आली आहे, ढोल वाजले आणि ह्या पट्ट्या पण दिल्या. ते हे घ्या, तुम्हाला सगळ्यांनी बांधला नी. माका एक दे, एकच दे माका.
गणपती बाप्पा मोरया!
मोरया.
लहान मुलं देऊ नको उगाच.
ए तापसरी, अरे नको.
झाले, मी तुका बोला एके बॉटल मध्ये आउट होती.
दे, दे, त्यांका दे.
एखादे मरता पाणी आता थंडा पी गेल्या खूप तोंडातला.
या बाबांका दे.
डबल डबल ग्लास. चामडी चामडी चमक चमक लक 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 लक.
तू लक लक करी पण हाण पाठी आण.
अरे डोळ्यात लावू नको ना.
ए, डोळा दिसतो त्यांचं.
अथर्व, फालतूगिरी नको करू. सगळा डोळ्यावरच इला. ए, what?
हरिओम.
ठसठस. ए.
खांडेसरा दाखव. आज इकडे खीर आहे.
आता आता घेऊन गेलता.
अहो थांबा हो, आधी विसर्जन होऊ दे. बाबा यांची बंदूक बघ. आज इकडे खीर आहे. हे सांगा खीर कशी झाली, मी बनवली.
हे छान छान या.
ए खावा तरी, खावा तरी. छान. मम्मीची ऍक्टिंग करताय. आंबडी चांबडी चमकते उन्हात लक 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 लक.
वडेने मटण बनवलं ना पोराने, व्हिडिओ शूटिंग केला आणि हे थांब थांब ना.
खीर आहे. आता चाय आणली आहे इकडे. आता तर माझी चाय घे ना.
हे गव्हात कापले ना त्याचा त्रास जास्त आहे.
कणकणी झालं की
दुधाची हा.
आता म्हणून हार खाई.
अरे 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 अरे.
मोरी. गणपती बाप्पा. मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
पुढल्या वर्षी. अशी टाक, अशी टाक. बस बस बस. मोरया! गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी. दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव रक्षावे दीना.
निरोप
घेतो आवा आता आज्ञा असावी, देवा आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, त्याची क्षमा असावी. झालो भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने, देवा रक्षावे दीन. मोरया! मंगल मूर्ती, पुढल्या वर्षी गणपती गेले चैन पडेना.
भरला रे.
पुढल्या वर्षी गणपती बाप्पा. मोरया! पुढल्या वर्षी गणपती बाप्पा.
हळू. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी. इकडे आता प्रसादी वाटप नेहमीप्रमाणे आणि इकडे पप्पा प्रसादी हे करतात. इकडे पण प्रसाद आहे, सगळ्यांना वाटला जाणार. तर मंडळी, आता आमच्या बाप्पाचं विसर्जन झालंय आणि आता आम्ही सर्वजण चाललोय घरी. घरी जाऊन आम्ही फ्रेश वगैरे होऊन सगळ्यांनी प्लॅन केलाय की चायनीज खायला जायचं. बघा, आम्ही खूप धमाल केली आहे, तर तुम्ही पण नक्की बघा.
दोन रिक्षा ठरवल्या, दोन रिक्षा ठरवल्या,
काय बोलतो?
दोन रिक्षा ठरवल्या चायनीज साठी जायला, चायनीज साठी जायला.
हा, दोन रिक्षा ठरवल्या चायनीज खायला जातोय. हा, स्पेशली.
तर खूप मजा करणार आम्ही आज पण चायनीज वरती.
हा, ओके. अथर्व व्लॉग कंटिन्यू करतोय. <laughs>